Audio Jungle.
Panchayat समिती अमरावती अंतर्गत तालुकास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन नांदगाव पेठ येथे करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थीसुद्धा या सांस्कृतिक महोत्सवात सुरुवात झाले. दिमाखदार सोहळ्यात सांस्कृतिक कार्यक्रमासह उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख अतिथी सौ आरती राजेश वानखडे या होत्या. या प्रसंगी गणमान्य नागरिक, शाळा समितीचे अध्यक्ष तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुदर्शन तुपे यांनी विद्यार्थ्यांना व शिक्षकांना मार्गदर्शन केले.
जसं एक अंजनगाव बारीला मागच्या आठवड्यात, मागच्या महिन्यामध्ये विज्ञान प्रदर्शन, तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन होतं, ज्यामधून आपल्या बालमित्रांच्या बुद्धीला चालना देणारं आणि जिज्ञासेला वाव देणारं असं ते विज्ञान प्रदर्शन होतं. तसंच क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवामधून आपल्या विद्यार्थी मित्रांच्या शारीरिक क्षमता जोखण्याचं आणि त्यांना एक महत्वाचं मोठं अधिकृत असं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं हे माध्यम आहे. आत्ताच आपण या ठिकाणी तीन निदर्शनं बघितली. यामधून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले अंगभूत गुण जर त्यांना व्यासपीठ उपलब्ध झालं आणि योग्य मार्गदर्शक उपलब्ध झाला, जसं सरपंच मॅडमने सांगितलं की देशमुख मॅडम सारख्या सगळ्यांचं शिक्षकांनी अनु अनुकरण केलं, अर्थातच सगळेच अनुकरण करतात, पण देशमुख मॅडमचं वैशिष्ट्य कदाचित सांस्कृतिक क्षेत्रात असेल, काही जणांचं शैक्षणिक क्षेत्रात असतं, काही जणांचं क्रीडा क्षेत्रात असतं. जसं आपण इथल्या सरांचा आपण सन्मान केला ज्यांनी रांगोळी एवढी छान काढलेली आहे. प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे, फक्त ते वैशिष्ट्य त्यांनी गुरु म्हणून, गुरुदक्षिणा म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना देण्याची काळजी घेतली तर आपले विद्यार्थी खूप चांगले घडतील. आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला इथं दिसून आलेला आहे की एवढ्या छान व्यासपीठ उपलब्ध करून दिल्यानंतर विद्यार्थ्यांची प्रतिभा किती आपल्याला दिसून येते. या ठिकाणी क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे, दोन दिवस क्रीडा स्पर्धा आहेत. माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे आणि सूचना पण आहे की क्रीडा स्पर्धा, खेळ हा खेळासारखा खेळावा, त्यात ईर्ष्या नसावी, स्पर्धा असावी. हारणे जिंकणे हा खेळाचा अविभाज्य भाग जरी असला तरी जिंकणाऱ्याने आपण जिंकलोय याचा अभिमान बाळगतच आपण जे मागे पडले त्यांचा आपण मार्गदर्शक व्हावं आणि त्यांना कसं पुढे घेऊन जाता येईल हे विद्यार्थ्यांनीच काय शिक्षकांनी पण पाहावं. या संपूर्ण आयोजनास कारणीभूत असणारी ग्रामपंचायतीपासून, इथल्या शिक्षण समितीपासून सर्व जे अधिकारी, पदाधिकारी आणि शिक्षकवृंद आहेत या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो की एवढा सुंदर तालुकास्तरीय कार्यक्रम आयोजित केला. आणि माननीय आरतीताईंचे मी खरं तर मनापासून अभिनंदन करेल करेल आणि त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करेल. या ठिकाणी ते उपस्थित झाल्या आणि आम्हाला मार्गदर्शन केलं. राजेश भाऊंची अनुपस्थिती आम्हाला जाणवू दिली नाही. अर्थात राजेश भाऊंनी आम्हाला शब्द दिलेला आहे की येतील दुपारपर्यंत, आज नाही आले तर मी आम्ही असा विचार करतो की उद्या बक्षीस समारंभाला त्यांनी बोलून घेऊ, पण आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि सर्वांच्या शुभेच्छांनी असे कार्यक्रम आपण नियमित घेत राहू. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं अध्यक्ष भाषण संपवतो.
तर अमरावती तालुक्यातील होणाऱ्या प्राथमिक शाळेच्या या क्रीडा स्पर्धेला जोरदार सुरुवात झाली. यावेळी कबड्डीच्या चमूचे सौ आरती राजेश वानखडे यांनी स्वागत केले. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्साह व विद्यार्थ्यांच्या सुप्तगुणांना चालना मिळावी यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सुद्धा केले. याप्रसंगी तालुक्यातील सहाशेच्या वर विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेत सहभागी होणार असून दोन दिवसीय चालणाऱ्या या क्रीडा स्पर्धेत मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. कबड्डी, खो खो व इतर खेळासह सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी यावेळी विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना चालना देण्यासाठी पंचायत समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षी केल्या जात असते. विज्ञान, क्रीडा, शिक्षण या तिन्ही क्षेत्रात विद्यार्थी घडावे याकरता शिक्षकांनी घेतलेली मेहनत हे विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी नक्कीच सार्थकी ठरणार आहे. News twenty four Maharashtra bureau करता दिनकर सुंदरकर.